आलं.
खरं. पण अर्थात शेतकऱ्यांसाठी उत्पादन करणं हे तुलनेने एक वेळ आपण म्हणून सोपं आहे, पण त्यांच्यासाठी वेळेवरती बाजारपेठ उपलब्ध करून दिली तरच शेतकऱ्यांच्या हातामध्ये चार पैसे वेळेत येऊ शकतात आणि मालाचं नुकसान सुद्धा होत नाही. त्यामुळे शेतीला फायदेशीर बनवण्यासाठी हे सुद्धा काम महत्त्वाचं आहे, हे लक्षात घेऊन ई नाम असेल किंवा शेती उत्पादनांची देवाणघेवाण असेल, साठवणुकीमध्ये सुधारणा असेल, शीतसाखळी सुधारणा असेल, मालाची वाहतूक करण्यासाठी रेल्वेपासून हवाई अशा सुविधा असतील, पायाभूत सुविधा, असे विविध उपक्रम राबवले जात आहेत. तर याचा एकंदर दूरगामी परिणाम हा नेमका कसा होईल?
परत आपण थोडंसं मागील दहा वर्षाचं आणि त्याच्या पूर्वीच्या दहा वर्षाचं जर थोडंसं कंपॅरिझन केलं तर दोन हजार चौदा पूर्वीच्या साधारण सात आठ सात आठ वर्षात एक सरासरी कृषीवरचे जे बजेट होतं कृषी क्षेत्रासाठीचं ते किती होतं की एक पॉईंट सदतीस लाख कोटी, ह्या जो सरकारी आकडे येथे उपलब्ध एक एक लाख सदतीस हजार कोटी. मात्र मागील आपण ह्या दशकात बघितलं तर ते सात लाख सदतीस हजार कोटीवर पोचलेले, म्हणजे जवळपास आपण सहा पटींनी कृषीचं बजेट आहे ते वाढवलं आहे. आणि ह्याच्यामध्ये बजेट वाढवताना नुसतं केवळ पैसे वाढवले नाही, ते नक नेमके कृषी उत्पादन किंवा कृषी म्हणजे उत्पादन वाढवणं किंवा उत्पादकता वाढवणं एवढ्यावरच न राहता कुठे ना कुठे मागील तीन चार वर्षात हेही सरकारला लक्षात आलं की आता आपण उत्पादन आणि उत्पादकतेकडनं आपल्याला आता कृषी पश म्हणजे काढणी पश्चात तंत्रज्ञान म्हणजे सुगी पश्चात तंत्रज्ञान, पोस्ट हार्वेस्ट जे म्हणतो त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे, मार्केटिंगकडे लक्ष दिलं पाहिजे आणि कृषी आधारित जी संरचना इन्फ्रास्ट्रक्चर आहे ती उभी केली पाहिजे आपल्याला.
पोस्ट हार्वेस्ट.
त्याच्यासाठी आपण बघितलं तर जो agricultural infrastructure fund A I F जो म्हणतो त्याच्यामध्ये आज अलीकडच्या काळात दोन तीन वर्ष आपण पस्तीस चाळीस हजार कोटी याच्यावर खर्च केलेत. त्याच्यातनं आपण जी जी व्यवस्था निर्माण केली सुमारे बारा हजार गोदामं त्याच्यातनं नवीन निर्माण झाली.
हम्म.
त्याच्यामध्ये साधारण अडीच हजार ही शीतसाखळी निर्माण केली आपण, म्हणजे कोल्ड स्टोरेजेस वगैरे निर्माण केली.
हम्म.
त्याच्यानंतर जे आपण हायर्ड म्हणजे आपण शेतकऱ्यांना जी भाड्यानी कृषीसाठी जे काही त्यांचे जे ट्रॅक्टर असो किंवा इतर काही जे इन्स्ट्रुमेंट देतो याची अशी काही सेंटर्स काढली, त्याच्यामध्ये पण एक दहा हजारच्या पेक्षा अधिक सेंटर काढली. म्हणजे ही जी आपण त्याच्याबरोबर जे दिलेलं आहे, दुसरं एक मार्केटिंगमध्ये आपण बघतो ग्रेडिंग आणि सॉर्टिंग, तसंच ॲसेइंग लॅब म्हणजे मालाचा दर्जा, कारण मालाच्या दर्जाने भरपूर फरक पडतो शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये.
हम्म.
तर कस्टम हायरिंग सेंटर्स असो, कोल्ड स्टोरेज असो, ग्रेडिंग आणि सॉर्टिंग युनिट्स असो, ॲसेइंग युनिट्स आणि शेतीनंतरची जी म्हणजे उत्पादन मार्केटिंगसाठी लागणारी काही जी लॉजिस्टिकल रचना, ह्याच्यावर हे पस्तीस चाळीस हजार कोटी यांनी ना एक खूप खूप मोठा बदल घडवून आला आहे, जो आपल्या डोळ्यांनी प्रत्यक्ष दिसत नाही पण आपल्याला आजूबाजूला जाणवतो की आपल्याकडे येणारा माल हा येणारा त्याचा सुधारलेला दर्जा तो कमी वेळात आपल्यापर्यंत पोचणं, चांगल्या पद्धतीने पोचणं आणि कमी पैशात पोचणं, हे जे आपल्याला थेट जे दिसतं त्याच्यामागे एवढं सगळं सरकारने केलेलं आहे.
खरं. आणि आपण जेव्हा दर्जा
याचं ट्रान्सपोर्टेशनचं मी म्हणू शकतो एक पटकन की आपण जी किसान रेल होती त्याच्यामध्ये आपण साधारणपणे आज दोन हजार चोवीस ह्या चोवीस पंचवीस आर्थिक वर्षात साधारणपणे अडीच हजारपेक्षा जास्त फेऱ्या आपण किसान रेलनी, त्यामुळे आपला शेतीचा माल पिकले जिथे पिकतो तिथून तो मार्केट इथे पोचण्यासाठी खूप मदत आणि वेस्टेज वाचवलं आणि ह्याच्यामध्ये खूप मदत झाली. तर अशा बरंच आपण सांगू शकतो की शेतीशी संलग्न याच्यामध्ये फार मोठं काम आणि पैसा जातोय सध्या.
खरं. आणि आपण दर्जाचा उल्लेख केला.